नमस्कार, बालमित्रमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण me phulpakharu zale tr या सुंदर विषयावरती सुंदर असा मराठी निबंध बघणार आहोत. हा निबंध अतिशय सोपा, सुंदर आणि आकर्षक आहे. तर चला मग सुरुवात करूयात. मऊ मऊ माझ्या पंखांची, मऊ मऊ माझ्या पंखांची, नक्षी सुंदर रंगांची, धुक्यात फिरते इकडे तिकडे दवबिंदूंनी न्हाले. फुलपाखरू झाले मी, फुलपाखरू झाले, फुलपाखरू झाले मी, फुलपाखरू झाले. फुलपाखरू किती सुंदर असतात. फुलपाखरू दिसले की लोक त्याचे कौतुक करेबिना राहतच नाहीत. मी आणि माझा भाऊ आमच्या घराजवळील असलेल्या एका बागेमध्ये गेलो होतो. माझ्या भावाला फोटो काढण्याची खूप हौस, त्यामुळे तो तर बागेमध्ये फोटो काढायला एकदम रमून गेला. बागेत सुंदर फुले होती आणि खूप चांगले वातावरण पण होते. पण मी मात्र कंटाळून तिथेच एका जागेत बसून राहिले. जेव्हा आम्ही आमच्या घरी आलो तेव्हा माझ्या भावाने घरी बागेमध्ये काढलेले फोटो सगळ्यांना दाखवले. त्यामध्ये त्याने एक सुंदर फुलपाखरूचा फोटो काढला होता. फुलपाखरूचा फोटो बघून सगळे त्या फुलपाखराबद्दल बोलत होते. तेव्हा माझ्या मनात कल्पना आली, me phulpakharu zale tr. आणि मग माझ्या मनात कल्पनेचा गोंधळ उडायला लागला. फुलपाखरू झाल्यावर मला किती सुंदर पंख येतील आणि माझे हे रंगीत पंखावरच्या सुंदर आकृत्या पाहून लोक एकसारखे माझे कौतुक करतील आणि माझ्या भावासारखे फोटो काढायला माझ्या मागेच असतील. मी माझे पंख पसरून हव्या त्या फुलावर जाऊन बसेन. फुलांच्या आतील गोड गोड मध मधाचा आस्वाद घेईन. अनेक फुलपाखरांसोबत मैत्री करीन. त्यांच्यासोबत धमाल खेळ खेळेन. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर मी फुलपाखरू झाले तर मला माणसांच्या शाळेत जावं लागणार नाही. ना शाळा, ना गृहपाठाची भीती, ना शिक्षा आणि ना परीक्षा. फक्त खेळ आणि खेळ.
आईचा मार नाही ना बाबांची धाक, ताईची चहाडी नाही की दादाची दादागिरी नाही, फक्त मज्जा आणि मज्जाच. पण खरं सांगू, काही वेळा आपण फुलपाखरांच्या जीवाशी खेळतो. काही मस्तीखोर मुले फुलपाखरांना दोऱ्याने बांधून उडवतात, बाटलीत बंद करून ठेवतात. हे सर्व खूप चुकीचं आहे. फुलपाखरांनाही आकाशात उडायचं असतं. त्यांना त्यांचं आयुष्य मनसोक्त आणि स्वातंत्र्याने जगायचं असतं. त्यांना उडताना पाहून आपले मन प्रसन्न होते आणि क्षणभर आपणच फुलपाखरू बनून जातो. फुलपाखरांना बघून सतत एकच गोष्ट मनात येते की इवलासा जीव त्याचा, इवलासा जीव त्याचा, पण किती मोहक रंग. इवलासा जीव त्याचा, पण किती मोहक रंग. पंख बघताच त्याचे सारे होतात दंग, पंख बघताच त्याचे सारे होतात दंग. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो. जर तुम्हाला माझा हा निबंध आवडला असेल तर माझे चॅनल बालमित्र नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आपण पुन्हा भेटू अशाच नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.